CBSE तर्फे घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी जाहीर करण्यात आलाय. यात राजीव गांधी इंटरनॅशनल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा निकालात विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळाले आहे. शाळेत उच्च माध्यमिक विद्यालयात प्रथमेश जाधव ब्याण्णव पूर्णांक चार टक्के गुण मिळवून प्रथम, तसेच माध्यमिक विद्यालयात पार्थ निकम शहाण्णव पूर्णांक चार टक्के गुण मिळवून प्रथम, शार्बिन पवार पंच्याण्णव पूर्णांक सहा टक्के गुण मिळवून द्वितीय, तर दुर्गेश वानखेडे नव्वद टक्के गुण मिळवून तृतीय आला आहे. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक कमलाकर पवार, वैशाली पवार, मुख्याध्यापिका शबनम शेख व शिक्षक यांनी कौतुक केले आहे. मालेगाव शहरातील एक आदर्श शाळा म्हणून राजीव गांधी शाळेचा नावलौकिक सर्वत्र पसरला आहे, अशी माहिती राजीव गांधी इंटरनॅशनल शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख यांनी दिली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.